लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भगवा सप्ताह व शिवसेना सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताह आणि शिवसेना सदस्य नोंदणी अभियान महाराष्ट्रभर सुरू असून त्याच पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील अहमदपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्टॉल उभारून भगवा सप्ताह साजरा करत शिवसेना सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिकांनी सदस्य नोंदणी केली. या मोहिमेत तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
पूर्ण जिल्ह्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताह आणि शिवसेना सदस्य नोंदणी पूर्ण महाराष्ट्रभर चालू झालेली आहे. आज जिल्ह्यामध्ये अहमदपूर इथून पूर्ण जिल्ह्यामध्ये आज सुरुवात झालेली आहे शिवसेना सदस्य नोंदणी आणि जास्तीत जास्त शिवसेना सदस्य नोंदणी तर लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. उद्धवजी ठाकरे साहेब यांचे हात बळकट होणार आहेत. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला घरी बसून घरी बसल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आज आपण पाहत आहात, हजारो शेतकरी आज शिवसेनेत सदस्य नोंदणी होत आहात.
प्रतिनिधी Vishwanath Hingne, news today twenty four, Ahmadpur, Latur.